का वरातीला आत्ता केले चेंज कपडे नवीन. चल चल, सगळे आलेत तिकडे. घरी जाऊन फ्रेश होऊन आलो ना आपण. चला, इथं बसवलं वाटते. सजवते का? चला जेवायला लवकर, घरात आहे जेवण आता. वीरा मॅडम चला. रोबो चलो रोबो, चल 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 ना, पडशील. फटाके घेतलेत काय वाजवायला वरातीला? तयारी बघा यांची, बापरे. ए चल जेवणाशी तू. वीरा चल. परत वरातीचा लुक काय. लाईट गेले त्याच्यामुळे वरात आता लाईट नसताना न्यायची. लावतोय का लगेच? पावसाने मूड घालवला ना. हा पाऊस नेमका आला आणि लाईट पण घालून गेलाय. नाही तर एवढ्याला आपण अर्धी चालू झाली असते. हा 12:15 वाजत आले. चला. ते बसले असतील आत कधीपासून वाट बघत मंदिरात. हे बघ. वाजवा बँजो.
सारखा रस्त्यातून. ए, काढूया का बाहेर? चला. इथे गार वाटत असेल ना बाहेर.
मंदिरात जात आहेत दोघं. कुठलं मंदिर आहे?
मरीआईचं मंदिर आहे.
मरियाईचं मंदिर आहे, गावदेवी. दर्शन घेतलं.
दमले दमले दमले.
नाही, नाही, त्या नाही, तू चल.
पार्टनर आहे तुमची. 21,000 रुपये. 21,000.
पैसे दिले तरी बस.
नाही नाही, 21 टन 21 टन.
Stop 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 stop.
आम्ही आता नाचलो एवढी. आमचा मानपान काय? बायांचा मान तू आता.
थांबा ना, थांबा ना, 5 मिनिटं.
अरे आपण घरात बघू घ्या.
नाही नाही, आता घरात
काही चालतो. Net banking, Google Pay, PhonePe, Paytm.
काय पाहिजे? 21 रुपये.
21,000.
ए, तू काय बोलायचं नाही आता.
असं आहे का?
द्यायचं कोणाला ते सांगा.
नाही, निशा वहिनी,
पराग आहे ना कॅशियर, पराग आहे ना यांचा टीम.
नाही नाही, कॅश मी घेऊ शकतो आता.
एवढी जण म्हणजे
आणि नाचतो एवढे दिवस. नाचतोय.
तुम्ही नाचायला पाहिजे म्हणून असं केलं माहिती काय? मग काय रजिस्टर बोलू तुम्ही.
मोंटूनी म्हणून मोंटूनी असं केलं.
नाही, आता मी पार्टी देणार. तुम्ही वार सांगा, मी पार्टी देणार. आपण शेतावर पार्टी करायची. कोणीच देऊ नका कॉन्ट्रीब्युशन. मी शेतावर पार्टी देणार.
नाही नाही.
फार्म हाऊस.
हे मामीला झोप यायला लागली.
आता लक्ष्मी आली घरात.
दमली, भक्ती दमली.
घरात आली लगेच कशी देऊ?
नाही नाही रिंकूताई, असं काय नाही. मोंटू भाऊनी पण तेवढे दिले.
फार्म हाऊसवर जायचं.
वरचा खर्च भाऊंचा.
मला पुढचं ऐकशील?
हा.
ऐकशील का?
बोला तर.
भावाची साईड घ्यायची ना, आमचा पण भाऊ आहे, आम्ही नाही साईड घेत. पण का घेते? घेणार.
का म्हणजे?
घ्यायलाच पाहिजे ना.
असं थोडी आहे, नाही.
चुकलं त्यांचे.
मग तेव्हा मोंटू भाऊनी कशी नाही घेतली? असं नाही.
खुर्चीवर बसला होता. खुर्चीवर बसला होता. मोंटूचा विषयच वेगळा होता.
नाही नाही, माझी वरात जास्त नाचून मी पूर्ण वेळ उभी होती. असं काय नाही, पाय बी दुखत नाही.
तुम्ही दिलेच नाही.
काय काय काय?
दिले.
तेव्हा सांगितलं की
सगळ्यांना दिले.
चला चल चल चल.
नाही नाही नाही. ए प्रिया.
बोल भक्ती, तू असं काय? बोल, देऊन टाका सहखुशीने. खुशी जास्तच मागते.
तेवढं देणार नाही तो.
family काढणार 5,000.
तुम्ही 10 दिले ना, तू पण 10 दे, मग आम्ही 10 मध्ये डन करतो.
मग 5. नाही नाही, मग 20,000 द्यायला पाहिजे. मग 20,000 रुपये, मग 20,000 रुपये द्यायचे. मग 20,000 रुपये याच्याकडे द्यायचे. नाही नाही, मग 20,000 रुपये.
बहिणी एवढा नाटक
नाही नाही, नाही
नको देऊ तो पण परत येणार नाही म्हणतो.
नाही, नाहीच घ्यायचे.
ठीक आहे, जिम आली, कॅशियर आलाय, कॅशियर बाहेरून पाठिंबा दिला, बाहेरून पाठिंबा.
चला. बसायला सांगतेस ना? अगं इथंच पहिलं
दार अडवणी करा.
थांब, ते ठेवायला लागेल ना. तो पण तिथे ठेवले, पोरं नाचतात म्हणून आम्ही उचलला.
कधीपासून मामा
तुझ्या मागं आहे, मला माहित नाही.
अरे
तो तुझ्या मागं लागलाय कालपासून. ए, मामाची पोरगी पाहिजे?
नको
मग काय एवढं सोबत राहिलेस 3 दिवस त्याच्या? एवढा आज तर जामच लागलेली लाडी गोडी, इम्प्रेशन चालू होता. पोरगी द्यायला लागेल, बोला तरच आज, नाही तर नाही. लवकर बोला.
तुझ्या पोरीला नको आहे ना?
त्यालाच नको.
चालेल त्याला. ए हो बोल. हो चला.
पोरगा बोलल्याच्या बाहेर, आईच्या शब्दाच्या बाहेर नाही पोरगा.
त्याचे व्हिडिओ किती हो बोललाय. हो बोल.
चालेल ना रियांश तुला?
काय चालेल पहिले विचार.
काय चालेल?
मामाची पोरगी चालेल.
चालेल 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 बोल.
चिनुताई, तुझा पोरगा तुझ्या शब्दाच्या बाहेर नाही अजिबात. दादा अडचण.
<laughs>
तू विचारलं काय सोनू तिला विचार दारका धरलास.
दारका धरलंस.
पोरगी मागते बोल.
पोरगी मागते तुझी.
आता तिला विचार पोरगी द्यायची.
हो करायलाच लागेल, त्याशिवाय घरात एंट्री नाही.
तू बोल तुझ्या आई बापांनी हे केलं
हुंड्यात डायपर द्यायचे का काय?
ट्रेनिंग द्यायला लागेल. डायपर घालायचे.
अगं तो फनी करतोय, फन चालू आहे, असू दे.
लवकर.
Yes or no? आयो आयो.
Yes or no हवा.
तुझ्यासाठी नाडवत.
काठी कुठे आहे? ए रिंकू ताई, काठी भेटली? कुठे आहे काठी?
आई बोल लवकर, तुझ्यावर आहे आता.
पोरगी देशील का? Yes or no?
Yes or no?
द्यायची बोलतात, द्यायची बोलतात, तुमच्यावर आहे, द्यायची बोलतात.
बोल, मला पोरगी देणार की नाही बोल. विचार आजीला.
ए,
हा? नाही बोलली. नाही उंबरठा तुझं लग्न झालं, माझा कधी?
याचं झालं सोड.
त्याचं झालं. पुढच्या वर्षी बोल ना, पुढच्या वर्षी.
मी त्याला काय बोललो?
तू बोलशील तेव्हा.
त्याला बोललो तू बोलशील तेव्हा.
झालं, सॉर्ट झाला. ओके.
वहिनींना विचारायचं माझं लग्न लावून देशील का असं नसतं. वहिनींना विचारायचं असतं.
पराग, ए पराग,
तिला विचारायचं असतं.
वहिनीला माझं लग्न कधी लावून देणार? लावून देणार ना.
वहिनीला विचारायचं असतं.
वहिनी, माझं नाव लग्न लावून देशील ना?
वहिनी माझं लग्न लावून
तू पण बोल.
सगळ्यांची लाईन.
झाला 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 काय?
चला या आता या.
टेन्शन येलो तीन.
झालं, मान्य झालं सगळं.
चला तिथं जागा द्या त्यांना. त्याला जागा ठेवा त्यांना.
याचं नाव घे कसं? ए, कोणाचं ते घे. तू बाजूला. चला, नाव घ्या आता.
नाव पाहिजे.
नाव घ्या, नाव घ्या.
नाव घ्या, नाव घ्या.
वा वा, छान छान. आता सोनू भाऊजी पण घेतील नाव.
तू पण दे.
थांबा.
चांदण्याचं लुकलुकणं चंद्राला आवडलं, भक्तीला मी जीवन निवडलं.
वा, खूप सुंदर. या आता.
थांब, व्हिडिओ काढू दे, फोटो.
गळ्यात मंगळसूत्र ही सौभाग्याची खूण, आशिषरावांचं नाव घेते त्या सगळ्यांची सून.
वा, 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 मस्त मस्त.
भीतमाप ओलांडून घरामंदी आली लंकेची पार्वती मखरात सजली.
शालूतला मोर डोळ मिटून बसला, पोतेतला मणी हिरव्या चुड्याला हसला.
कपाळीच कुंकू आता दैवाला पुसत, सुख म्हणजे नक्की काय असत.
किती सार बोलायचं राहून गेलं, ओठावर येऊनही ओठात राहिलं.
फुलात पानाड दडून हसत, सुख म्हणजे नक्की काय असत, सुख म्हणजे नक्की काय असत.
पाहता तुला मी वरले प्रिया रे, जन्म वाहिल्याने घडले प्रिया रे. राजस्वरूप हे गळ्यात माळले, कुंकू कोवळे भाळी लावले. वादळ झेलते मीच सुवासिनी, स्वामी लाभतो असा युगातुनी, सप्तपदी चालते नभातुनी.